हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new blog. तर मंडळी, आज आपण एका वेगळ्या आणि महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे वजन कमी करणं, वेट लॉस. या विषयावरती आपण एक मस्त असा सिंपल, सगळ्यांना फॉलो करता येईल असा सिंपल असा डाएट प्लॅन घेऊन आलेली आहे. तर या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला खूप इझी आणि सिंपल अशा गोष्टी फॉलो करायच्या आहेत. रेसिपी अगदी सोप्या आहेत, खूप 2 ते 3 मिनिटांमध्ये बनतील, अगदी अजिबात कुकिंग करावं लागणार नाही अशा सुद्धा रेसिपी याच्यामध्ये आहेत. इतक्या सोप्या रेसिपी आणि डाएट तुमचा आहे फक्त एक दिवसांसाठीचा. एक दिवसामध्ये तुम्ही 1 किलो वजन कमी करू शकणार आहात. तर मंडळी, कसं होतं, आपण ना भरपूर काही गोष्टी, अरबट चरबट गोष्टी किंवा बाहेरचं खाणं आपलं भरपूर होत असतं. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये स्वेलिंग, ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन होत असतं. म्हणजे काय, तर आपलं शरीर थोडक्यात फुगत असतं, पोट फुगल्यासारखं होत असतं. यामुळे आपल्याला काय वाटतं, आपलं वजन वाढलंय, पोट जास्त फुगतं आणि असं वाटतं की चरबी वाढली आहे. पण कधी कधी कोणत्या कोणत्या नॉर्मल केसेसमध्ये काय असतं, काही केसेसमध्ये ते आपलं वजन किंवा चरबी नसते, तर आपलं पोट बाहेरच्या खाण्यामुळे, जसं की ब्रेड झालं, तेलकट झालं, जंक फूडमध्ये काहीही असेल, जास्त साखर खाण्यात आली, जास्त स्वीट खाण्यात आलं, तर आपल्या बॉडीवरती एक सूज तयार होते. मग आपल्या बॉडीला डिटॉक्सिफिकेशनची खूप गरज असते. म्हणजे बॉडीमधलं जे आपण एक्स्ट्राचं काहीही खाऊन जी आपण घाण बॉडीमध्ये साठवलेली असते ना, ती कधीतरी बाहेर काढण्याची खूप गरज असते. कारण यामुळेच आपल्या पोटावरती सूज येते, पोट फुगल्यासारखं वाटतं, शरीर सुजल्यासारखं होतं, स्वेलिंग होतं, ब्लॉटिंग होतं, यासारख्या खूप गोष्टी होतात. यामुळे स्किन देखील खराब होते. मग यासाठी तुम्हाला हा एक दिवसासाठीचा डाएट प्लॅन फायदेशीर ठरणार आहे. कारण हा एक दिवसामध्ये 1 किलो तर कमी करणारच आहे, पण तुमच्या बॉडीला डिटॉक्स देखील करणार आहे. हो, डिटॉक्स करणार म्हणजे काय, तुम्ही याच्यामध्ये कमी कॅलरीज, मोजकाच आहार, प्रोटीन, फायबर भरपूर घेणार आहात. एक दिवसात 1 किलो तर वजन कमी होईलच, पण बॉडीमधलं जे स्वेलिंग, ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन जे काही झालं असेल तर ते तुमचं एक दिवसामध्ये, म्हणजे जे सुजलेलं शरीर आहे, फुगलेलं पोट आहे, ते एका दिवसामध्ये तुम्हाला कमी झालेलं लक्षात येईल. तर चला मंडळी, तुमचा अजिबात वेळ न वाया घालवता लगेचच डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर करते. पण त्याआधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच हेल्दी कंटेंटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान कंटेंट तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. सोबतच जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत असे व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, म्हणजे त्यांना देखील याचा चांगला बेनिफिट होईल. चला तर मग मंडळी, यासोबतच एक कमेंट करा की तुम्हाला वजन किती कमी करायचं आहे आणि आत्ता सध्याचं तुमचं वेट किती आहे, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. चला तर मग हा एक दिवसाचा चॅलेंज आपला जर एक्सेप्ट करण्यासाठी तुम्ही तयार असाल तर जे चॅलेंज एक्सेप्ट करणार आहेत त्यांनी देखील कमेंट करा की येस, चॅलेंज एक्सेप्टेड. चला मग जाणून घेऊयात आपलं मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक काय आहे या डिटॉक्स डाएट प्लॅनचं. तर मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकमध्ये तुम्ही घ्यायचं आहे काकडीचं आणि लिंबाचं डिटॉक्स वॉटर. 1 लिटर पाणी तुम्हाला बनवून ठेवायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला संपूर्ण पाणी तुम्हाला ते 1 लिटर पाणी तुम्हाला सकाळी सकाळी प्यायचं आहे. कोमट पाण्यामध्ये तुम्हाला काकडी आणि लिंबू पिळायचं आहे आणि ते संपूर्ण पाणी तुमच्याकडून फिनिश झालं पाहिजे मॉर्निंगमध्ये. त्यानंतर 1 ते 1.5 तासाने तुम्ही नाश्ता करणार आहात. या पाण्यामुळे काय होणार आहे, तुमच्या बॉडीचं संपूर्ण डिटॉक्स होणार आहे. संपूर्ण 1 लिटर पाणी पिल्यामुळे तुमच्या बॉडीतलं जे ब्लॉटिंग इन्फ्लामेशन असेल, पोट साफ तुमचं होत नसेल तर सगळं साफ होईल आणि तुमच्या शरीरावरची सूज देखील हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. यानंतर तुम्हाला डायरेक्ट करायचा आहे ब्रेकफास्ट 1 तासानंतर, अर्धा ते 1 तासाने तुम्ही नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, तर नाश्त्यामध्ये अगदी सिंपल आणि तुम्ही जरी ऑफिसला जात असाल, कितीही बिझी असाल तरी अगदी इझिली तुम्ही प्रिपेअर करू शकता आणि तो ब्रेकफास्ट तुम्ही खाऊन जाऊ शकता जाताना, इतका इझी ब्रेकफास्ट तो म्हणजे चिया पुडिंगचा. हो, हा ब्रेकफास्ट मी तुम्हाला शेअर करण्याआधी स्वतः आधी ट्राय करून बघितला तर टेस्टला आहे थोडासा, त्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे असतात. रेसिपी कशी बनवायची मी तुमच्यासोबत आधी शेअर करते. आता या रेसिपीमध्ये बघू शकता इथे चिया सीडिंग जे आहेत, चिया सीड जे आहेत ते तुम्हाला दुधामध्ये रात्रभर भिजवत ठेवायचे आहेत. क्वांटिटी कमी घ्यायची आहे. 2 चमचे इथे मी छोटे 2 चमचे चिया सीड घेतलेत आणि 1 कप भरून दूध घेतलेलं आहे. हे रात्रभर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे, भिजत ठेवायचे हे चिया सीड. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही नाश्ता करणार आहात त्याच्यामध्ये तुमच्या घरात जे कोणते फ्रूट्स अवेलेबल असतील ते सगळे फ्रूट्स तुम्ही अशा पद्धतीने सगळे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. सोबत तुम्ही 1 चमचाभर सीड मिक्स जे असतं, जसं इथे तुम्ही पाहू शकता सनफ्लॉवर सीड्स आहेत, मेलन सीड्स आहेत आणि त्याचबरोबर पंपकिन सीड्स देखील आहेत. तर हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हा संपूर्ण ब्रेकफास्ट तुम्हाला मॉर्निंगमध्ये घ्यायचा आहे. तर मंडळी, हा होता तुमचा चिया पुडिंगचा पहिला ऑप्शन ब्रेकफास्टसाठीचा. याच्यामध्ये स्वीटनेस नसतो, फक्त फ्रूट्सचा जो स्वीटनेस असतो तेवढाच असतो.
तुम्हाला जर एक्स्ट्रा थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गुळाची पावडर म्हणजे जॅगरी पावडर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ते तुम्ही सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये एन्जॉय करू शकता. पण शक्यतो जर तुम्हाला एका दिवसात 1 किलो कमी करायचं असेल तर तुम्ही शक्यतो त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा स्वीटनर ॲड करू नका. अशा पद्धतीने तुम्ही जो फ्रूटचा स्वीटनेस आहे तोच एन्जॉय करा आणि हा छानसा ब्रेकफास्ट तुम्ही एन्जॉय करू शकता. तर ज्यांना आता चिया पुडिंग घ्यायचं नाही आहे त्यांच्यासाठी दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे ॲपल स्मूदीचा. आता याच्यामध्ये तुम्ही ॲपल स्मूदी बनवा, स्ट्रॉबेरी स्मूदी बनवा किंवा आणखीन कोणतं फ्रूटची तुम्हाला स्मूदी बनवायची असेल तर ती तुम्ही स्मूदी बनवू शकता. रेसिपी खूप सिम्पल आहे. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. तर स्मूदी बनवणं खूप सोपं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही फ्रूट, लो फॅट दूध किंवा आल्मंड मिल्क असतं, सोया मिल्क असतं, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, कमी फॅट असलेलं मिल्क तुम्हाला त्याच्यात वापरायचं आहे आणि ते फ्रूट तुम्हाला ॲड करायचं आहे. कोणत्याही पद्धतीची साखर ॲड करायची नाही आपल्याला. आणि मग तुम्ही त्याच्यात काजू बदाम वगैरे थोडेसे 1-2 ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. थोड्याशा स्वीटनेससाठी डेट्स तुम्ही एक ॲड करा त्याच्यामध्ये, डेट म्हणजे खजूर तुम्ही एक ॲड करा आणि मस्तपैकी मिक्सरला फिरवून ती स्मूदी तुम्ही एक ग्लास स्मूदी तुम्हाला एन्जॉय करायची आहे. हा होता तुमचा दुसरा ब्रेकफास्टसाठीचा ऑप्शन. तुम्हाला एवढेच 2 ऑप्शन आहेत. नंतर जर तुम्हाला मिड मॉर्निंगला भूक लागली, जसं की 11 वगैरेच्या दरम्यान, 10-11च्या दरम्यान जर तुम्हाला पुन्हा भूक लागली तर त्या दरम्यान तुम्ही नारळाचं पाणी प्यायचं आहे. फ्रेश नारळाचं पाणी प्यायचं आहे. पॅकेटमध्ये जे मिळतं ते अजिबात प्यायचं नाही आहे. फ्रेश नारळाचं पाणी असेल तर ते प्या, नसेल तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा मग तुम्ही माचा टी घेऊ शकता. मी सुद्धा माचा टी आणून ठेवलेली आहे. इतकं बेस्ट बेनिफिट देतं, म्हणजे एक माचा टी ही 10 ग्रीन टीच्या बरोबर फायदे तुम्हाला देते. म्हणजे एका माचा टीमध्ये 10 ग्रीन टी इतकी शक्ती असते, इतके अँटीऑक्सिडंट जास्त असतात, ज्यामुळे तुम्हाला फॅट लॉस करायला, वेट लॉस करायला खूप जास्त हेल्प होते. तुमचं मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होतं. त्यामुळे मग तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही माचा टी आणून ठेवा आणि ग्रीन टीच्या ऐवजी ती तुम्ही प्रेफर करा. यानंतर तुम्हाला दुपारी 1 ते 1:30 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला करायचं आहे दुपारचं जेवण. आणि दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेऊ शकता एक बेसनाचा चिला. आणि एकाच दिवसाचा डाएट प्लॅन आहे तर तुमच्यासाठी हा एवढाच एक ऑप्शन आहे दुपारच्या जेवणासाठीचा. एक तुम्ही मीडियम साईजचा बेसनाचा चिला कोणत्याही चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्हाला डायरेक्ट इव्हनिंगला स्नॅक्स घ्यायचा आहे. तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये देखील तुम्ही पुन्हा एकदा ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घेऊ शकता जर तुम्हाला सवय असेल तर, पण त्याच्यात कोणत्याही पद्धतीची साखर तुम्हाला ॲड करायची नाही. आणि जर नसेल तुम्हाला सवय ब्लॅक टी, ब्लॅक कॉफीची तर पुन्हा एकदा तुम्ही 1 कप ग्रीन टी घेऊ शकता. सोबत तुम्हाला 5 भिजवलेले बदाम घ्यायचे आहेत आणि 2 अक्रोड घ्यायचे आहेत.
तर हा तुमचा इव्हनिंगचा स्नॅक्स होणार आहे. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट जेवण करायचे, जेवण थोडंसं लवकर करायचे रात्रीचं. नेहमी मी तुम्हाला सांगत असते, रात्रीचं जेवण तुम्ही 7 वाजेपर्यंत कमीत कमी करू शकता. 7च्या पेक्षा जास्त शक्यतो अजिबात वेळ होऊ नये. 6:30ला जमत असेल 6:30 ते 7 वाजता. खूपच जर तुम्हाला अगदी जमलं नाही, तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल किंवा खूप गडबड असेल तर खूपच जर प्रॉब्लेम असेल तर जास्तीत जास्त तुम्ही 8 वाजेपर्यंत तुमचं रात्रीचं जेवण करू शकता. त्यापेक्षा लेट अजिबात करायचं नाही, नाहीतर एक दिवसामध्ये 1 किलो वजन कमी होणार नाही. कारण झोपण्याच्या तुम्हाला 2 ते 3 तास आधी तरी किमान जेवलं पाहिजे, तर तुमचं वजन कमी होईल आणि चरबी वाढत नाही. जसं की मी भरपूर व्हिडिओजमध्ये शेअर केलं आहे, व्हिडिओच्या लिंक सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. रात्रीच्या आहारामध्ये काय घ्यावं जेणेकरून महिनाभरात तुमचं वजन तुम्ही कमी करू शकता, किंवा रात्रीच्या कोणत्या चुकीच्या सवयी टाळाव्या, रात्रीच्या वेळी आहार कशा पद्धतीचा असावा, असे बरेच व्हिडिओ मी रात्रीच्या जेवणावरती शेअर केले, ते नक्की जाऊन चेक करा. त्याचा देखील तुम्हाला भरपूर चांगला बेनिफिट होणार आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने तुम्हाला रात्रीचं जेवण लवकर करायचं आहे, कारण मग तुमचं वजन कमी जर करायचं असेल तुम्हाला एका दिवसात 1 किलो, तर रात्रीचा आहार तुमचा 7 वाजेपर्यंत असावा. हलका घ्यायचा आहे आहार, कोणता घ्यायचा आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे, पण अजिबात त्यापेक्षा जास्त उशीर करू नका, कारण अगदी झोपायच्या टायमिंगला जर तुम्ही जेवलात तर तुमची फॅट वाढणार आहे आणि बॉडी जी असते ती आपली फॅट स्टोअर करते आणि मग ती फॅट कमी करायला खूप मेहनत घ्यावी लागते. तर मग आता पहिला जो ऑप्शन आहे तुमचा रात्रीच्या डिनरसाठीचा, तो म्हणजे तुम्हाला पनीर आणि व्हेजिटेबल सॅलड घ्यायचे, ज्याच्यामध्ये तुम्ही कॅप्सिकम, कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली यासारख्या ज्या गोष्टी तुम्हाला भाज्यांमध्ये ॲड करायच्यात तर त्या तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. त्या सगळ्या व्हेजिटेबल विदाऊट सॉल्ट. रात्रीच्या वेळी एक दिवसात 1 किलो कमी करायचं आहे तर मीठ तुम्हाला खायचं नाही आहे, कमीत कमी खूप कमी प्रमाणात खायचं आहे. खाल्लं तर फक्त पिंक सॉल्ट, ते पण खूप कमी प्रमाणामध्ये. पांढरं मीठ तर अजिबात खाऊ नका. तर थोडंसं मीठ घालून तुम्ही पिंक सॉल्ट घालून ते व्हेजिटेबल तुम्हाला फ्राय करून घ्यायचेत, ज्याला स्टीर फ्राय आपण म्हणतो. आणि त्याच्यामध्ये हलकंसं भाजलेलं 10 ग्रॅम पनीर तुम्हाला ॲड करायचं आहे आणि तेवढं पनीर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून ते stir fry vegetable with paneer तुम्ही ते खाऊ शकता रात्रीच्या डिनरमध्ये. पहिला ऑप्शन अगदी 30 ग्रॅम होईल इतकं, म्हणजे 10 ग्रॅम पनीर 20 ग्रॅम व्हेजिटेबल एवढं खायचं आहे, 30 ग्रॅम इतकं. आणि हे जर तुम्हाला नसेल खायचं तर मग नेक्स्ट ऑप्शन तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे आहे हलका असा, तो म्हणजे सूपचा. आता सूपमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही सूप घेऊ शकता ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतील, जसं की दुधी भोपळ्याचं सूप झालं, कॅबेजचं म्हणजे कोबीचं सूप, याच्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात. टोमॅटो सूप देखील अगदी चांगला आहे. रेसिपी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रात्रीच्या जे डिनरच्या ऑप्शनचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ती रेसिपी दिलेली आहे टोमॅटो सूपची, तर ती टोमॅटो सूपची रेसिपी देखील तुम्ही ट्राय करू शकता. अगदी इझी आणि सोपी अशी ती रेसिपी आहे. 2च मिनिटामध्ये टोमॅटो सूप बनतं, पण इतकं चवदार आणि टेस्टी असतं. महिनाभरामध्ये तुमचं 7 ते 8 किलो जर तुम्ही हे सूप घेतलं तर कमी होऊ शकतं. तर नक्की ती रेसिपी ट्राय करा आणि हा संपूर्ण डाएट प्लॅन तुम्हाला एक दिवसासाठी अगदी व्यवस्थित फॉलो करायचा आहे, तरच तुमचं 1 किलो वजन कमी होणार आहे. तर हा डाएट प्लॅन तुम्ही जास्तीत जास्त 7 दिवसांसाठी पर्यंत फॉलो करू शकता, त्यापेक्षा जास्त नाही. ठीक आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मग हा आम्ही कंटिन्यू फॉलो करू का, तर नाही. हा डिटॉक्स डाएट प्लॅन आहे, संपूर्ण बॉडी डिटॉक्स करायची आपल्याला, तर तुम्ही जास्तीत जास्त 5 ते 7 दिवसापर्यंत हा कंटिन्यू फॉलो करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही फॉलो करायचा. मग बाकीचे डाएट प्लॅन आहेत चॅनलवरती, कस्टमाइज डाएट प्लॅन, तर कंटिन्यू परमनंटसाठी तुम्ही त्याच्यातला कोणताही रेग्युलरचा जो डाएट प्लॅन आहे ज्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रीयन भरपूर रेसिपीज आहेत आणि तो फॉलो करायला देखील तुम्हाला सोपा जाईल आणि वजन देखील त्याच्यातून तुमचं कमी होईल, परमनंट वेट लॉस होईल. तर त्यासाठी तुम्ही ते व्हिडिओज चेक करा, त्याच्यामध्ये भरपूर व्हिडिओ आहेत. सगळेच मला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये द्यायला जमत नाही, तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता, सगळे व्हिडिओ फ्री आहेत, तर तुम्ही ते फ्री ऑफ कॉस्ट तो डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करून तुमचं वजन कमी करू शकता. भरपूर जणांच्या मला कमेंट येतात, छान छान कमेंट येतात की आमचं एवढं वजन कमी झालं, आमचं 4 किलो कमी झालं, आमचं 5 किलो झालं, 3 किलो झालं. तर बऱ्याच जणांना माझ्या व्हिडिओमधून खूप चांगले रिझल्ट मिळत आहेत, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्यांचं अभिनंदन की तुम्ही एवढे छान छान कमेंट्स मला करता आणि माझ्या व्हिडिओमधून तुमचं वेट लॉस अचीव होत आहे. मला बघून खूप छान वाटत आहे आणि तुमच्या कमेंट्स वाचून मलाही खूप आनंद होत आहे. तर असाच तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलवरती नेहमी असू दे, अशीच मी तुमच्याकडे सगळ्यांकडे रिक्वेस्ट करते आणि माझा देखील तुम्हाला भरपूर सपोर्ट राहील. फ्रीमध्ये भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, नक्की तुम्ही चेक करा आणि तुम्हाला देखील शुभेच्छा तुमच्या पुढील वेट लॉस जर्नीसाठी. राहिलं आपलं ते म्हणजे बेड टाईम ड्रिंक. तर बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे कॅमोमाईल टी, जे तुमचं एकदम एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये वेट लूज करणार आहे. तुमचं जे मेटाबॉलिझम असतं ते हाय लेवलला बूस्ट करतं, इम्युनिटी बूस्ट करतं, मेटाबॉलिझम बूस्ट करतं, सोबतच तुमच्या शरीरामधला जो स्ट्रेस असतो तो स्ट्रेस रिलीफ करतं. स्ट्रेस कमी झाल्यामुळे तुम्हाला रात्रीची झोप चांगली लागते आणि झोप चांगली लागल्यामुळे तुमचं पचन देखील रात्री सुरू असतं पचनाची प्रोसेस, तर ते देखील चरबी साठू देणार नाही तुमच्या शरीरावरती. त्याचबरोबर कोर्टिसोल नावाचा जो हार्मोन असतो, स्ट्रेस हार्मोन आपल्या बॉडीमध्ये, तर त्या हार्मोनला डिक्रीज करण्याचं काम हे कॅमोमाईल टी करतं. त्यामुळे रात्री झोपायच्या अर्धा तास आधी तुम्हाला 1 कप भरून कॅमोमाईल टी घ्यायची आहे. ही तुम्ही नेहमीच्या तुमच्या डाएट जर्नीमध्ये तुम्ही फॉलो करू शकता. कॅमोमाईल टी, माचा टी एकदम बेस्ट आहे ते दोन्हीसुद्धा टी. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही ते टी बाय करू शकता.
तर असा होता आपला संपूर्ण एक दिवसाचा 1 किलो वजन कमी करण्याचा संपूर्ण दिवसभराचा आहार. हा आहार तुम्ही फॉलो केला तर तुमचं देखील अगदी झटपट एक दिवसामध्ये 1 किलो वजन कमी होईल. सोबतच बॉडीमधले सगळे तुमच्या जे निगेटिव्ह जे घटक तुमच्या बॉडीमध्ये साठले असतील, जे काही तुमच्या घाण साठलेली असेल ती सगळी घाण बॉडीतनं बाहेर काढून टाकेल आणि संपूर्ण बॉडीला तुमच्या डिटॉक्स करेल हा डाएट प्लॅन. नक्की फॉलो करा आणि कमेंटमध्ये तुमचे रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरू नका. हे चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही तयार असाल तर लगेच कमेंट करा, चॅलेंज ॲक्सेप्टेड. चला तर मग मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.